भिंगार शहरात प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा. भिंगार हरदिन मॉर्निंग ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष तथा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे भिंगार शहर अध्यक्ष श्री संजयजी सपकाळ यांच्या हस्ते 26 जानेवारी रोजी भिंगार शहर येथील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या संपर्क कार्यालयात ध्वजारोहण मोठ्या उत्साहात पार पडले. प्रजासत्ताक दिनाचे निमित्ताने सर्व देशवासियांना संबोधित करताना श्री संजयजी सपकाळ यांनी सांगितले की भारतीय संविधान हे आपल्या लोकशाहीचे बळ असून प्रत्येक नागरिकाने संविधानाचे पालन करून देशाच्या प्रगतीसाठी प्रामाणिकपणे योगदान देणे गरजेचे आहे. ते पुढे म्हणाले की कार्यसम्राट आमदार संग्रामभैया जगताप यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष भिंगार शहराच्या सर्वांगीण विकासासाठी कटिबद्ध असून सामान्य जनतेच्या प्रश्नांसाठी सदैव रस्त्यावर उतरून संघर्ष करणार आहे. यावेळी राष्ट्रध्वजाला मानवंदना देत उपस्थितांनी देशाच्या एकतेचा, अखंडतेचा व संविधानाच्या मूल्यांचा आदर राखण्याची शपथ घेतली. कार्यक्रमास राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच हरदिन मॉर्निंग ग्रुपचे सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. ध्वजारोहणानंतर त्यांनी प्रजासत्ताक दिनाचे महत्त्व सांगत संविधानाच्या मार्गाने चालत समाजसेवा करण्याचे आवाहन केले. कार्यक्रम शेवटी उपस्थितांना शुभेच्छा देण्यात आल्यात व भारत माता की जयच्या घोषणांनी परिसर दुमदुमून गेला. ते पुढे म्हणाले की देशाची एकता, अखंडता व सार्वभौमत्व टिकवून ठेवण्यासाठी प्रत्येक नागरिकाने आपली सामाजिक जबाबदारी ओळखून प्रामाणिकपणे काम केले पाहिजे. युवकांनी शिक्षण, रोजगार व राष्ट्रसेवेत सक्रिय सहभाग घेतला तरच भारत खऱ्या अर्थाने प्रगत राष्ट्र बनेल. कार्यक्रमाच्या समारोपाप्रसंगी श्री संजयजी सपकाळ यांनी ध्वजारोहण कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सहकार्य केलेल्या सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, हरदिन मॉर्निंग ग्रुपचे सदस्य व उपस्थित नागरिकांचे मनपूर्वक आभार मानले. News report, Zaheer Sayyad.
आजच्या या प्रजासत्ताक दिनानिमित्त तुम्हा सर्वांना खूप अशा शुभेच्छा व्यक्त करतो. आपल्या या प्रजासत्ताक दिनानिमित्त ज्या शहीदांनी आहुती दिलेली आहे त्यांना देखील अभिवादन करणं गरजेचं आहे. आणि हे करत असताना आपला भारत देश हा कसा एक संघ अखंड राहील याची देखील दक्षता घेण्यात येत आहे. या ठिकाणी आपल्याला या प्रजासत्ताक दिनानिमित्त खूप अशा भरभरून शुभेच्छा व्यक्त करतो. या ठिकाणी आपल्या शहराचे लोकप्रिय आमदार संग्राम जगताप यांच्या वतीनं देखील या ठिकाणी आपल्या शुभेच्छा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद.